मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. मतदानाचा हक्क 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदान नोंदणी केलीच पाहिजे. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान नोंदणी केलीच पाहिजे. मतदार राजा जागा हो.
जागा हो.
मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. चेहरे दिसतील असे या ना.
बोलू द्या ना यांना.
राजा जागा हो. मतदार राजा जागा हो.
मतदानाचा हक्क मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही मतदान नोंदणी करणार.
केलीच पाहिजे. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान.
मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावलाच पाहिजे.
अरे मूक मोर्चा नाही आपला, बोलायचंय, बोलायचंय.
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क.
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क.
मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो.
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपल्या भारतीय लोकशाहीकडे पाहिलं जातं आणि ही लोकशाही सुदृढ सक्षम करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मूलभूत अधिकार मानवाला दिला तो अतिशय महत्त्वाचा ठरतो. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारतातील प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्याचा आणि आपलं प्रतिनिधित्व निवडण्याचा अधिकार ज्या मतदान प्रक्रियेद्वारे डॉक्टर आंबेडकरांनी दिला, त्याद्वारे एक सक्षम लोकशाही आपण या भारतात आणू शकतो आणि त्यासाठीच प्रत्येक व्यक्तीनं मतदान करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी ही जनजागृती रॅली संत रामदास महाविद्यालयात काढण्यात आली.
विद्यार्थी प्राध्यापकाच्या वतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला मिळाला. मी या निमित्तानं आवाहन करतो की प्रत्येक विद्यार्थ्यानं आपलं मतदानाचं पवित्र कार्य पार पाडावं. धन्यवाद.
येणाऱ्या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं या उद्देशानं आज संत रामदास महाविद्यालयामध्ये मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली होती आणि या जनजागृती रॅलीला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. निश्चित या रॅलीमुळं निश्चितच घनसावंगी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान होईल अशी अपेक्षा आहे.
Sant Ramdas महाविद्यालय घनसावंगी आज लोकसभा, विधानसभा असेल तर 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा हक्क बजावावा. प्रत्येकाला आपला आपला पवित्र असं मतदान या ठिकाणी देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी, सगळ्यांना आपला मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मिळवून दिलेला अधिकार आहे, तो अधिकार आपण या ठिकाणी बजवायचा आहे. संत रामदास महाविद्यालय घनसावंगी यांचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापकगण सर्वांनी रॅली काढून घनसावंगी सर्व तालुक्यामध्ये या पवित्र कामासाठी सर्वांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्या ठिकाणी एक रॅली, सुंदरशी अशी रॅली संत रामदास महाविद्यालय घनसावंगी काढलेली आहे.
आज लोकसभा के अवसर पर जो मतदान जनजागृति रैली अपन कॉलेज में निकाले हैं, ये बहुत बड़ी बात है, क्योंकि लोकशाही अगर आबाद रखना है तो हर जिसको अधिकार है, ऐसे वोटर ने वोट करना चाहिए. इसकी वजह से लोकशाही मजबूत हो जाएंगी और अपन जो जिसको चुन के देने वाले हैं, वो भी कैंडिडेट अच्छा से अच्छा, अपने जो काम आए, देश के काम आए, ऐसा कैंडिडेट हम चुन सकते हैं. ये बहुत बड़ा अधिकार हमको लोकशाही में मिला है. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने इसके बारे में बहुत बड़ा योगदान दिया और हमको एक बहुत बड़ी घटना और बहुत अच्छी घटना और हम इसकी वजह से आज दुनिया में बहुत बड़े लोकशाही देश के मायने में हम एक दुनिया का, what we can say कि नेतृत्व कर रहे हैं और हमारे तरफ पूरी दुनिया देख रही है कि यहाँ की लोकशाही बहुत अच्छी है. इसमें हमने योगदान कैसे देना चाहिए, तो सब ने वोट करके योगदान देना चाहिए और इसको हरा भरा और ये चमन को गहरा करना चाहिए.